असे एक प्लेस जिथे सुमारे 1200पेक्षा जास्त मूर्त्या आहेत, ज्यामध्ये संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, साईबाबा, शिवपार्वती, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासह त्यांच्या जीवनातील अनेक दृश्य रेखाटलेली पाहावयास मिळतात. त्यासोबतच येथे adventure park आणि विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर देखील आहे. असे ठिकाण म्हणजे पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील Hadshi. असे हे ठिकाण पुण्यापासून केवळ 45 किलोमीटरवर आहे आणि याला श्री सत्यसाई पांडुरंग क्षेत्र Hadshi असेही म्हटले जाते. पार्किंगसाठी प्रशस्त अशी जागा आहे आणि याच्या चारही बाजूला उंचच उंच असे डोंगर आहेत. adventure park अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना एन्जॉय करता येईल अशा बरेच ॲक्टिव्हिटी इथे आहेत. अशा जवळजवळ 20 ॲडव्हेंचरस राईड आहेत. प्रत्येकाची एंट्री फी मात्र वेगवेगळी आहे. Two way zip line, ATV bike ride, boating, cycling तसेच लहान मुलांसाठी असलेले children water boating, frog ride अशा बरेच ॲक्टिव्हिटीज येथे करण्यासारख्या आहेत. प्रत्येक ठिकाणी सेफ्टीसाठी हार्नेस, लाईफ जॅकेट आहे, सो फिअरलेसली याचा आनंद घेता येतो. तसेच आजूबाजूला फिरण्यासाठी बरीच मोकळी स्पेस देखील आहे, तिथेही चांगला टाइम स्पेंड करता येतो. विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे असलेले अजून एक अट्रॅक्शन म्हणजे विठ्ठल रुक्मिणी मंदिर. याचा परिसर देखील बराच मोठा आहे. प्रथम प्रवेश करताच गणपतीचे दर्शन होते. तिथून काही पायऱ्या चढून गेल्यावर विठोबा रखुमाईच्या सुंदर मूर्तीचे दर्शन होते. मंदिराच्या भिंतींवर सत्यसाई बाबांचे विचार, भजने आणि संदेश लिहिलेले फलक आहेत. मंदिरातील शांत अशा वातावरणाने मन अगदी प्रसन्न होते.
मंदिराच्या आजूबाजूचा परिसर देखील बराच प्रशस्त आहे आणि जागोजागी बसण्यासाठी छान व्यवस्था देखील पाहायला मिळते. संत दर्शन इथे असलेले मुख्य आकर्षण म्हणजे संत दर्शन. याची एंट्री फी ₹200 पर पर्सन आहे. इथे आहेत 1200 पेक्षा अधिक मूर्त्या, ज्यामध्ये विविध संत, देवता आणि ऐतिहासिक महापुरुष दाखवले गेले आहेत. प्रत्येक मूर्तीमागे एक गोष्ट आहे, जिथे प्रत्येक मूर्ती एक विचार, एक प्रेरणा आणि एक ऐतिहासिक संदर्भ घेऊन उभी आहे. प्रत्येक मूर्ती गुहेसारख्या रचनेत ठेवलेली असून त्या मूर्तीभोवती संबंधित संतांची माहिती, त्यांचे विचार आणि जीवनकथा चित्रफिती, पेंटिंग्ज आणि फलकांद्वारे सादर केलेली आहेत. आतमध्ये एंटर केल्यावर प्रथमच गणपतीचे दर्शन होते. त्यानंतर भगवान शिव आणि पार्वती आणि त्यांच्यासोबत असलेले बाल गणेश आणि नंदी असे हे दृश्य खूपच छान आहे. येथील काही प्रमुख दृश्ये आणि त्यांच्या मागे असलेली हिस्ट्री जाणून घेऊ. श्रावणबाळ हा आपल्या आंधळ्या आई-वडिलांना कावडमध्ये बसून तीर्थक्षेत्री दर्शनासाठी घेऊन जात असताना, भक्त पुंडलिक आणि विठ्ठलाची विटेवर उभे असण्यामागची कथा आणि दृश्य. बाल नामदेव देवारासमोर जाऊन देवापुढे हट्ट करतात की तू जेवून घे, त्याशिवाय मी जेवणार नाही. त्यासाठी विठुराया जेवायला आले व बालहट्ट पूर्ण केला, असे हे दृश्य. संत जनाबाईंना प्रत्यक्ष पांडुरंग दळणकांडण करण्यात मदत करताना, संत ज्ञानेश्वरांच्या भेटीला येताना चांगदेव महाराजांचे झालेले गर्वहरण. शेगावच्या गजानन महाराजांचा चमत्कार.
संत तुकाराम आणि शिवाजी महाराज यांची झालेली भेट, भगवान विठ्ठलाचे वारकरी दृश्य. असे एक दोन नाही तर बरेच प्रसंग इथे चित्रित करण्यात आले आहेत आणि ते व्यवस्थित पाहण्यासाठी 1 ते 2 तास आरामात लागतात. असे हे म्युझियम जरी आर्टिफिशियली बनवलेले असले तरी ते सर्व खरेच एका नॅचरल गुहेत असल्यासारखे वाटते. याचे प्रवेश शुल्क जरी ₹200 असले तरी येथे मिळणारा अनुभव मात्र अमूल्य आहे. हे केवळ दर्शन नसून एक जीवनशैली आहे, जिथे आपण संतांच्या विचारांमध्ये हरवतो, त्यांच्यापासून प्रेरणा घेतो आणि आपल्या मनाला शांतता प्राप्त करतो. असे हे येथे असलेले ओव्हरऑल पॅकेज अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांसाठीच असलेले हे वन डे डेस्टिनेशन खूपच छान आहे.